सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील क्लब हाऊस प्रांगणामध्ये अठरा ते पंचवीस एप्रिल दरम्यान पार पडणाऱ्या श्री क्षेत्र ताहराबाद येथील श्री संत कवी महिपती महाराज देवस्थानच्या एकोणसाठाव्या फिरत्या नारळी सप्ताहाचं ध्वजारोहण आणि भव्य दिव्य मंडप उभारणी कामाचा शुभारंभ हा गुरुवारी सकाळी संत महंत आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडलाय. संत कवी महिपती देवस्थानचे मठाधिपती अर्जुन महाराज तनपुरे यांच्या हस्ते विधिवत पूजन पार पडलं. पौरोहित्य प्रकाश नवले गुरु, सचिन काळे गुरु यांनी केलंय. हरिभक्त परायण संजयजी महाराज, बाळकृष्ण महाराज कांबळे, नाना महाराज गागरे, आदिनाथ महाराज दुशिंग तसेच बाळकृष्ण महाराज खांदे, सीताराम महाराज धनवडे तसेच बाबा महाराज मोरे, बाबासाहेब महाराज वाळुंज, मायराज महाराज अनर्थे तसेच ऋषिकेश महाराज शेटे, किशोर महाराज शेळके, अनिल महाराज टेकुडे, शिवाजी महाराज शिंदे आदींसह कीर्तनकार, टाळकरी आणि वारकरी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी प्रेरणा उद्योग समूहाचे अध्यक्ष सुरेश वाबळे तसेच देवळाली प्रवरा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम तसेच महिपती देवस्थानचे अध्यक्ष राजेंद्र साबळे, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे तसेच आदर्श नागरीचे chairman Sudhakar Kadam, vice chairman Abasaheb Walunj, Rahuri अर्बनचे chairman Rambhau Kale, Prashant Kale, प्रहारचे अप्पासाहेब ढूस, साई सेवा पतसंस्थेचे संदीप येवले, डॉक्टर विलास पाटील, डॉक्टर विश्वास पाटील, ललित चोरडिया, भारत चोथे, किशोर थोरात, राजेंद्र चव्हाण, कांता कदम, प्रमोद कोळसे, शिवसेनेचे सुनील कराळे, बाबासाहेब मुसमाडे, धनंजय डोंगरे, चंद्रकांत कराळे, प्राध्यापक विलास मुसमाडे, संजय कदम, अजिंक्य गायकवाड, संजय काळे, सीताराम नालकर, वसंत बर्डे, भास्कर गागरे, सतीश गाडे, दीपक शिंदे तसेच सुनील खांदे, श्यामकांत खडके, भाऊ गुंजाळ, जालिंदर मुसमाडे, शिवराम कडू, श्याम खडके, सोपानराव घोरपडे, अशोक कुरपे, गोरख म्हसे, कारभारी खुळे, बाळासाहेब तारडे, सुरेश आदमाने तसेच अशोक कदम, बाबासाहेब कदम, ज्ञानेश्वर माने, किशोर कोवरणे, संजय ढूस, सुनील गाडे, सुनील खांदे आदींसह भाविक भक्तगण इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
चालू होतं. महिपती म्हणे इच्छेचा तू दाता पुरवी अनंता आस माझी. जी संतांकडे, जी भगवंताकडे आपण इच्छा करू तो भगवंत पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. म्हणून त्याच इच्छेने या ठिकाणी ज्यांच्या काही मनोकामना आहेत, कारखाना चालू व्हावा, सगळ्या ज्या काही इच्छा आहेत भगवंत पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. ही घटना या ठिकाणी होत आहे. त्याच उत्सवाचा प्रारंभ आज ध्वजारोहणाने सर्व पूजनीय सर्व महाराज मंडळींच्या शुभ हस्ते पुरोहितांच्या गुरुजींच्या मंत्रोच्चाराने या ठिकाणी संपन्न झालेला आहे. सर्वांना या उत्सवाकरता तन मन धनाने आपण सहभागी व्हावं ही प्रार्थना आपण सर्वांनाच नेहमी करत असतो. आणि महिपती महाराज निश्चित हा उत्सव भव्य दिव्य प्रमाणामध्ये आपल्या हातून त्यांच्या हाताने आपल्या हातून त्यांची सेवा करून घेतील ही सद्भावना व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना आलेल्या उपस्थित सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.